जय शिवराय पोरांनो, मी तुमचा मित्र भाऊ आदिनाथ. आजचा टॉपिक बघितलं तुम्ही, Java vs Python काय केलं पाहिजे. दोन हजार पंचवीस संपत आलंय, सव्वीस येत आहे, तर तुम्ही पास आउट या वर्षी होणार असाल, पुढल्या वर्षी होणार असाल आणि प्रश्न तुमच्या मनामध्ये चालला आहे, जावाला चूज करू का पायथनला चूज करू. खूप सारे डी एम्स कमेंट्स मला आले इंस्टाग्रामवरती, यूट्यूबवरती, जिथं स्टुडंट बोलत होते, सर काय केलं पाहिजे. जर तुम्ही पालक असाल त्यांचे तरीसुद्धा हा व्हिडिओ बघा, जेणेकरून तुम्ही त्यांना सांगाल की हे कर ते कर, बरोबर आहे. का करायचे ते पण सांगतो. बघा, दोन्ही गोष्टी, जावा असेल पायथन असेल, दोन्ही पॉप्युलर आहे रे बाबा, दोन्ही पॉप्युलर आहे, दोघांचा यूज खूप खूप मोठ्या लेवलला होतो. सो या दोघांमध्ये काय चूज करायचे ते आपल्यावरती डिपेंड करतं. पण असं नाही की याचा स्कोप कमी आहे, त्याचा स्कोप कमी आहे, याचा स्कोप वाढेल त्याचा कमी होईल, असं अजिबात नाही आहे. ओके, हे जे निगेटिव्ह माइंडसेटने सांगतात नाही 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 याचा स्कोप कमी होणार आहे याचा वाढेल, नो, असं काहीही होणार नाही आहे. दोन्ही प्रोग्रामिंग लँग्वेज आपल्या लेवलला मजबूत आहेत. पण त्याच्या अगोदर सगळ्यात पहिलं तुम्ही आलात, सगळ्यांना जय शिवराय, आणि कमेंटमध्ये जय शिवराय लिहायला विसरायचं नाही. आपल्या देवाचं नाव घ्यायला काय काय कसली लाज, बरोबर आहे. त्यामुळे तुमचं एक लाईक आणि जय शिवराय कमेंट होऊन जाऊ द्या. हां चला, आता बघा, जावा आणि पायथन दोन्ही लँग्वेज त्या त्यांच्या त्यांच्या लेवलला ओके आहेत, एकदम ओके आहेत. आता जावा तुम्हाला लाईक तुम्ही कधी चूज करू शकता आणि पायथन कधी चूज करू शकता ते सांगतो. जर तुम्हाला वाटत असेल की मला प्रोग्रामिंग लँग्वेज खरंच खूप अवघड जाते, मित्रा किंवा माझ्या भावांनो आणि मैत्रिणींनो, तुम्ही सिम्पल पायथनकडे जावा. Python is a very simple programming language, खूप सिम्पल आहे. सातवी आठवीची पोरं सुद्धा शिकतायत आणि इझिली गेट होत आहे त्यांना. त्यामुळे सिम्पलकडे जायचं असेल पायथन, पायथनकडे जावा तुम्ही. मग तुम्हाला सर जावाकडे का नाही म्हणले तुम्ही? कारण मित्रांनो, Java is a little bit tricky to start your programming journey. Programming journey start करण्यासाठी जावा थोडीशी हार्ड जाऊ शकते. पण एक गोष्ट सांगू, जावा हार्ड जरी जात असेल ना, पण जावाचं फुल फाउंडेशन जे आहे ना, एकदम परफेक्ट बनवते बरं का तुमचं तुमचं करिअर एकदम सेट करून टाकते जावा. आणि इवन पायथन सिम्पल जरी असली तरी सुद्धा पायथनमध्ये सुद्धा करिअर आहे. फक्त जायचं कुणाकडे, it's depend on you. सिम्पलपासून सुरुवात करायची, पायथनकडे जावा. थोडंसं ट्रिकी, थोडंसं लाईक स्ट्रगल करून किंवा हार्ड वर्किंग करून जर जायचं असेल, जावाकडे जावा. ओके, असं नाही की इकडं स्कोप वाढेल तिकडं स्कोप वाढेल. खूप जण म्हणतात पायथनला स्कोप येणार आहे, असं अजिबात नाही. बघा, पायथन का करावी सांगतो मी, कारण पायथनचं पायथन जर तुम्ही केली मित्रांनो, तर इन फ्युचर आत्ता सध्या सुद्धा okay, A I, chat G P T, ज्या ज्या गोष्टी ॲटोमेट होत आहेत, डेटा सायन्स, परत मशीन लर्निंग, हे सगळं पायथन हँडल करतंय, सगळं पायथन हँडल करतंय. चॅट जी पी टी जे तुम्ही यूज करताय ना, त्याच्यामध्ये सुद्धा पायथनचा खूप मोठ्या प्रमाणात यूज झालेला आहे. ओके, म्हणून इन फ्युचर जर तुम्हाला करिअर त्याच्यामध्ये करायचं असेल, ए आयमध्ये करिअर करायचं असेल, डेटा सायन्समध्ये करिअर करायचं असेल, you can go with Python. Even पायथनचा use करून वेब ॲप्लिकेशनसुद्धा बनतायत. वेब ॲप्लिकेशनमधला एक महत्त्वाचा पार्ट बनवण्यासाठी पायथनचा खूप मोठा यूज होतोय. For example Instagram, right, Android application आहे, इवन वेब पण आहे, तुम्ही ब्राउझर पण रन रन करू शकता. इंस्टाग्राम पूर्ण पायथनचा यूज करून बनवलं आहे, पूर्ण पायथनचा यूज करून बनवलं आहे. You can imagine यार, इंस्टाग्राम कोणाकडे नाही आजकाल? Everyone using using Instagram, right? तुम्हाला त्याचे फीचर्स तर माहीतच आहेत इंस्टाग्रामचे, मी वेगळं काय सांगायची गरज नाही आहे. आणि सर पायथन आणखीन कुठे यूज होतं? बघा, हे जे सगळे ए I tools आहेत ना, सगळीकडे पायथनचा यूज आहे. परत जे रिकमेंडेशन तुम्हाला भेटतात यूट्यूबवरती, पायथनवरती, सॉरी इंस्टाग्रामवरती किंवा फेसबुकवरती रिकमेंड केले जातात व्हिडिओ अकॉर्डिंग your choice, तुम्हाला जे आवडतंय तेच दाखवलं जातं. इंस्टाग्रामवर तर ते फिटच आहे. तुम्ही एक दोन व्हिडिओ बघितले सय्याराचे, पूर्ण रील्स सय्याराच्या, अरे मला आले होते रे म्हणून मी पर्सनल अनुभव शेअर केला. येणार त्या गोष्टी तुम्हाला येणार, that is a recommendation. हे सगळं पायथॉनचा यूज करून केलं जाते, हे ते लक्षात. त्यामुळं पायथॉनमध्ये स्कोप होता पण आणि आहे पण, पुढे येणार पण आहे. सिम्पलपासून सुरुवात करायची, गो फॉर पायथॉन. आणि सर जावाचा विषय काय? जावा मित्रांनो तुम्ही ऐकलं असेल, Java is forever, forever programming language. कधीही जावा लाईक डिस्ट्रॉय होणार नाही. खूप जण म्हणतात जावाचा स्कोप संपला, अजिबात असं नाही माझ्या मित्रा. कारण कारण ऐक, दोन हजार दशकापासून म्हणजे एक पंचवीस वर्षापूर्वीपासून जावामध्ये खूप मोठ्या प्रमाणात डेव्हलपमेंट झालेली आहे, खूप मोठ्या प्रमाणात. आणि ते जे ॲप्लिकेशन आहेत इन now days त्याच्यावरती वर्किंग चालू आहे, दररोज मेंटेनन्सचं काम होत आहे, दररोज अपडेट केल्या जात आहेत गोष्टी, नवीन नवीन गोष्टी बनवल्या जात आहेत. एक्झाम्पल सांगू, यूट्यूबचं एक्झाम्पल घे. यूट्यूबमधले कितीतरी फीचर्स जावाचा यूज करून बनवले गेलेले आहेत. Most of the banking application जावाचा use करून बनवलेले आहेत. मग तू ते एस बी आय घे, योनो घे किंवा कुठले बँकिंग ॲप्लिकेशन घे, for the security Java is there. Java आहे, सेक्युरिटी आहे. येते लक्षात सगळ्यांना. नेटफ्लिक्स असेल, किती एक्झाम्पल देऊ मी तुम्हाला भाई, सगळीकडे जावाचा यूज केलेला आहे. परत गव्हर्नमेंटचे जे ॲप्लिकेशन्स आहेत, आधार ऑथेंटिकेशनच्या, राईट, परत युजरला ऑथेंटिकेट करण्यासाठी, हे सगळं जावाचा यूज करून बनवलं आहे. जिथं सिक्युरिटी तिथं जावा. ओके, मग वेब ॲप्लिकेशन असू दे किंवा अँड्रॉइड ॲप्लिकेशन असू दे, जे मोबाईलमध्ये आपण यूज करतो, अँड्रॉइड स्टुडिओमध्ये जावा यूज केला, बनले अँड्रॉइड ॲप्लिकेशन. पण जावा ॲप्लिकेशन्स भाई खूप दिवसापासून आहेत. पण मोठे मोठे एम एन सी कंपन्या, विप्रो, टी सी एस, कॅपजेनी कॅपजेमिनी, ॲसेंचर, भाई सगळीकडे जावाच आहे. एकदा जर तू गेलास आणि प्रोजेक्ट बघितले तर मोस्ट ऑफ the project जावामध्ये आहेत.
सो जावा पहले भी अच्छा था, अभी भी है, आगे भी रहेगा. ओके, त्यामुळे जावा जर शिकला ना भाई, फाउंडेशन स्ट्रॉंग होणार आहे, फ्युचर डेफिनेटली सेक्युअर होणार आहे. मग सर तुम्ही तर आता दोघांची पण तारीफ करताय, आम्ही करायचं तर काय नेमकं? तुम्ही करायचं काय, it's totally depend on you. तुम्ही स्टार्ट करा पायथनपासून, सोपं वाटलं पायथन, आवडलं, go with Python, no problem. Jobs आहेत, येणार आहेत. तुम्ही जावा स्टार्ट केलं, आवडलं Java, go with Java. Your choice is very important. तुम्हाला कशामध्ये इंटरेस्ट येतो हे महत्त्वाचं आहे. असं नाही की नाही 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 याला स्कोप नाही, याला आहे, अजिबात असं नाही आहे. तुमचा इंटरेस्ट तो तुम्हाला प्रोग्रामिंगमध्ये पुढे घेऊन जातो. आणि एक सांगू, प्रोग्रामिंगमध्ये इंटरेस्ट लय महत्त्वाचा असतो. अरे भावा, प्रोग्रामिंगमध्ये इंटरेस्ट लय महत्त्वाचा असतो. इंटरेस्ट आला तर तू लाईक त्याला त्याच्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणात इनोव्हेशन करू शकतो, खूप मोठ्या प्रमाणात. आणि प्रोग्रामिंगमध्ये तेच करायचं आपल्याला. त्यामुळे इंटरेस्ट तुझा बघ, इंटरेस्ट तुला वाटत असेल पायथनमध्ये जा, इंटरेस्ट इंटरेस्ट वाटत असेल जावामध्ये बिंदास जा. मी तर सांगेल, माझी माझी चॉईस काय असेल माहिती आहे का? तुम्ही म्हणता सर तुमची तर चॉईस, तुमचं नावच ठेवलं तुम्ही आदी आणि जावा, तुम्ही तर जावाला चॉईस द्या. आणि डेफिनेटली मित्रांनो माझी चॉईस जावाच असणार आहे. का माहीत आहे, का माहीत आहे? अरे माझा इंटरेस्ट जावामध्ये. Are you able to follow me? जिथे तुमचा इंटरेस्ट आहे तिथे तुम्ही जावा. आणि मी दुसऱ्याला रिकमेंड पण जावा का करतोय, because I know, मी ज्या जो एक्सपिरियन्स घेतलाय त्यानुसार मला माहीत आहे, हां जावा, जावामध्ये काय फ्युचर आहे, कसं फ्युचर आहे मला माहीत आहे. बट जर तुम्हाला वाटत असेल Python, you can go with Python, there is no any problem, there is a job, there is a career. कुठलीही प्रोग्रामिंग लँग्वेज करा, फक्त मनापासून करा, डेडिकेट होऊन करा. असं नाही की उगाच स्टार्ट केलं म्हणून करायचं, अजिबात नाही. Dedication, consistency, hard work is very important मेरे दोस्त. ओके, सो I hope तुम्हाला कळालं असेल Java vs Python difference आणि कोणतं चूज केलं पाहिजे. जावा चूज करा बरं का. <laughs> चला मी भेटतो तुम्हाला पुढल्या व्हिडिओमध्ये, जिथं लय काय काय कव्हर करायचं आपल्याला. फक्त तुमचा असा सपोर्ट राहू द्या. जय शिवराय लिहायला विसर विसरायचं नाही. चला बोला सगळेजण एकदा मोठ्याने, छत्रपती शिवाजी महाराज की जय.